नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज 19 मे 2025 रोजीचे आजचे कांद्याचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करू. चला तर बघूया शेतकरी मित्रांनो, आजचा सर्वाधिक कांद्याचा बाजारभाव मिळाला आहे 1810 रुपये, तर कमीत कमी बाजारभाव राहिला आहे 100 रुपये आणि सर्वसाधारण हा दर हा 800 ते 1400च्या दरम्यान राहिला आहे. चला तर आपण प्रत्येक बाजार समितीनिहाय बाजारभाव पाहून घेऊया. प्रथम बाजार समिती आहे नारायणगाव. नारायणगावमध्ये एकूण आवक आली आहे 55 क्विंटल. कमीत कमी भाव मिळाला आहे 200 रुपये, जास्तीत जास्त भाव मिळाला आहे 1510 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला आहे 1000 रुपये. पुढील बाजार समिती आहे आळेफाटा. आळेफाटात एकूण आवक आली आहे 5257 क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे 900 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1510 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला आहे 1150 रुपये. पुढील बाजार समिती आहे ओतूर. ओतूरमध्ये एकूण आवक आली आहे 5166 क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला आहे 1400 रुपये. पुढील बाजार समिती आहे जुन्नर. जुन्नरमध्ये एकूण आवक आली आहे 1946 क्विंटल, तर कमीत कमी दर मिळाला आहे 400 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1810, तर कमीत सर्वसाधारण दर राहिला आहे 1110 रुपये. पुढील बाजार समिती आहे पारनेर. पारनेरमध्ये एकूण आवक आली आहे 3812 क्विंटल. कमीत कमी दर राहिला आहे 100 रुपये, जास्तीत जास्त दर राहिला आहे 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला आहे 1000 रुपये. पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव. एकूण आवक आली आहे 2308 क्विंटल. कमीत कमी दर राहिला आहे 100 रुपये, जास्तीत जास्त दर राहिला आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर राहिला आहे 1000 रुपये. पुढील बाजार समिती आहे शिरूर. शिरूरमध्ये एकूण आवक आली आहे 594 क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे 300 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1350 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला आहे 800 रुपये. पुढील बाजार समिती आहे मोशी. मोशीमध्ये एकूण आवक आली आहे 839 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर राहिला आहे 850. पुढील बाजार समिती आहे पिंपरी.
पिंपरीमध्ये एकूण आवक आली आहे 6 क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे 1200 रुपये, जास्तीत जास्त दर राहिला आहे 1400 रुपये, सर्वसाधारण राहिला 1300 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे. पुण्यात एकूण आवक आली आहे 15,475 क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला 1000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मांजरी. मांजरीमध्ये एकूण आवक आली 63 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 700 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1100 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला 900 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहता. राहतामध्ये एकूण आवक आली आहे 3358 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 400 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर राहिला आहे 1150 रुपये. पुढील बाजार समिती आहे सातारा. सातारामध्ये एकूण आवक आली 479 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर राहिला 1000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाई. वाईमध्ये एकूण आवक आली 25 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 600 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर राहिला 1000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वैजापूर शिरूर. एकूण आवक आली आहे 1828 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 100 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1250, सर्वसाधारण दर राहिला आहे 900 रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा. मंगळवेढ्यात एकूण आवक आली 44 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 100 रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर राहिला 810 रुपये. पुढील बाजार समिती आहे भुसावळ. भुसावळमध्ये एकूण आवक आली आहे 82 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर राहिला आहे 1200 रुपये आणि जास्तीत जास्त दर राहिला आहे 1300 रुपये. पुढील बाजार समिती आहे धाराशिव. एकूण आवक आली आहे 53 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 800 रुपये, जास्तीत जास्त 1300 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला आहे 1050.